गणरायाला नमन करून एकलक्षी मंगळागौरी पथक बदलापूर सादर करत आहोत मंगळागौरीचे खेळ. तारीसी आम्हा कनक गौरी, जय जय मंगळा गौरी, जय जय मंगळा गौरी. हसरा साजरा जरासा लाजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा लाजरा जरासा साजरा, सुंदर साजिरा श्रावण आला. चला ग पटापट, कामं आवरा आपली आपली. चला चला. झाडा अंगण रांगोळी काढा, हाती घ्या ग सराटा, फुगडी सध्या आपण दोघी घालूया, चला आता घालूया, चला आता. चला चला, थोडासा गरम गरम चहा घेऊया. खेळून दमल्यावर हवा गरम गरम चहा, गरम गरम चहा. आमची फुगडी लवकर पहा, लवकर पहा. कुकू चुकू बाई कुकू चुकू, कुकू चुकू बाई कुकू चुकू. संघटन फुगडी. नमस्कार करून राखते मोठ्यांचा मान, मोठ्यांचा मान. संघटन फुगडी आमची दिसते किती छान, दिसते किती छान, दिसते किती छान, दिसते किती छान. कमळ फुगडी. फुलात फुलबाई कमळाचं, कमळाचं, श्री विष्णूला वहायचं बाई वहायचं, वहायचं बाई वहायचं. बस झाल्या ग फुगड्या. चला आता दिंड्या मोडूया. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, 112 वर कॉल कर ग, पोलीस तुझा वाली. 112 वर कॉल कर ग, पोलीस तुझा वाली. झुकू लुकू लुकू कपाळी कुकू, झुकू लुकू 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 कपाळी कुकू. ताम तवली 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 कंबर लावली लावली, ताम तवली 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 फेरन लावली. चला का आता एवढा नट्टापट्टा केलाय तर चला चौपाटीला जाऊया. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाला, आलो आम्ही चौपाटीला, चौपाटीला. कचऱ्याच्या लाटा स्वच्छ ठेवूया वसुंधरेला. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. पाणी अडवा ग पाणी जिरवा ग पाणी वाचवा. पाणी अडवा ग पाणी जिरवा ग पाणी वाचवा.
रस्त्यावरती चालता चालता कुणी ग बाई अडवलं, आला होता दारोड्या, त्याने ग बाई मला अडवलं, त्याने ग बाई मला अडवलं. मग मग काय, शिकले होते स्वरक्षण म्हणून मीच त्याला तुडवलं, स्वतःच त्याला तुडवलं बाई, स्वतःच त्याला तुडवलं. सडू बाई सडू, तांदूळ सडू, अख्ख्या पायाने तांदूळ सडू, तांदूळ सडू, सडू बाई सडू, तांदूळ सडू, सायकल चालवून प्रदूषण टाळू आपण, प्रदूषण टाळू, सायकल चालवून प्रदूषण टाळू आपण, प्रदूषण टाळू, सायकल चालवून प्रदूषण टाळू आपण, प्रदूषण टाळू. चला तर आमच्या बाबल्याची बायको येत आहे, चला तर जरा तिला भेटूया. बाबल्याची बायको चालते कशी, चालते कशी, बाबल्याची बायको चालते कशी, ट्याव ट्याव ट्याव.
टाळ्या, सर्वांनी टाळ्या वाजवा.
बाबल्याची बायको जेवते कशी, जेवते कशी, सर सर सर. अगं बाबल्याचे बायल, उखाणा घे गो बाय. एक लक्षी पथक खेळतोय मंगळागौरीचा खेळ, एक लक्षी पथक खेळतोय मंगळागौरीचा खेळ. तुषार रावांचं नाव घेते, पहा कसा आमचा जमलाय मेळ. तिखट मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. आज वार कोण वार, आज वार शुक्रवार, सप्तशृंगीला नमस्कार. तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला. ये गौरी ये माझ्या अंगणी ये, ये गौरी ये माझ्या अंगणी ये, आलीस तर ये पण लवकर ये, ये गौरी ये, ये गौरी ये लवकर ये, ये गौरी ये लवकर ये. उद्याचं माहीत नाही, पण आज मनसोक्त जगूया. कितीही अडचणी आल्या तरी आपण सर्वजण मिळून सामना करूया. थोडं स्वार्थी बनूया आणि मनसोक्त जगूया. एक दिवस हे सारं काही संपणार आहे, पण ते संपण्याआधी शक्य तितकं जगूया. धन्यवाद.